अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच येत आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. सव्वीस एप्रिल रोजी आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. आपल्या स्वामींची पुण्यतिथी आहे. या निमित्त आपल्या घरोघरी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण हे वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल असं असणार आहे. बघा, आपल्याला सातव्या दिवशी त्याची सांगता करायची आहे. आपण ज्यावेळेस दत्त जयंती असते त्यावेळेस आपण आठव्या दिवशी अ गुरुचरित्र पारायणाची सांगता करत असतो. पण स्वामी पुण्यतिथीला आपल्याला स्वामी पुण्यतिथीच्या दिवशीच म्हणजे सातव्या दिवशीच आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता करायची आहे, उद्यापन करायचं आहे. तर गुरुचरित्र पारायण कसं करायचं, कशा पद्धतीने काय गुरुचरित्राचे पारायण करायचं हे आज आपण पाहणार आहोत. या संबंधीचे जे काही नियम आहेत, अटी आहेत ते आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आवर्जून पाहायचा आहे. त्याच पद्धतीने बघा, गुरुचरित्राचं पारायण करणं का करावं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर आपण गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये करावं. बघा, तुम्हाला मुलबाळ नाहीये किंवा विवाहाला भरपूर वर्ष झालेली आहेत पण मुलबाळ नाहीये, भरपूर सेवा करता, भरपूर ज्याने जिथे जिथे सांगितलं तिथे ते जाऊन आला, सगळ्या दवाखान्यांच्या पायऱ्या तुम्ही झिजवल्या आहेत पण तुम्हाला मुलाचं संततीचं सुख काही लाभलेलं नाहीये. तर अशा वेळेस तुम्ही नक्कीच आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करा. पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल, करणी बाधा असेल, वाईट नजर असेल, निगेटिव्हिटी असेल, सगळ्या सगळ्या आर्थिक समस्या आपल्या जीवनामध्ये ज्या काही जेवढ्या आर्थिक समस्या आहेत त्यावर त्या सगळ्या समस्यांवरती एकच जालिम सेवा किंवा एकच जालिम औषध म्हटलं तर आपल्या गुरुचरित्राचं पारायण आहे. ज्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं जातं त्या घरामध्ये कधीच कधीच कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करा. आपण वर्षातून कमीत कमी एकदा तर गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. किंवा भरपूर असे देखील लोक आहेत महिन्यातून दोन दोन तीन तीन वेळा करतात किंवा वर्षातून तीन वेळा तरी किंवा सात गुरुचरित्राचे पारायण आपल्या घरामध्ये करत असतात. एवढं नाही शक्य तर पण कमीत कमी एक वर्षातून एकदा तरी आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. ताई आमची मुलं लहान आहे, ताई आम्ही प्रेग्नेंट आहे, ताई आमच्या घरामध्ये व्रत आहेत, आम्ही कसं करू, आमची इच्छा तर आहे, तरी देखील जगा करण्याचा प्रयत्न करा. आपण जर मनात इच्छा उत्पन्न झाली असेल किंवा मनात जर जिद्द असेल तर कसंही करून आपण गुरुचरित्राचं पारायण कंप्लीट करतो. कसं आहे ना, गुरुचरित्राचं पारायण करणं म्हटलं की जो ज्या व्यक्तीच्या मनात येतं तो व्यक्ती देखील खूप भाग्यवान असतो. ज्या हातात ज्या व्यक्तीच्या हातातून गुरुचरित्राचं पारायण घडतं तो स्वतः कधीच करत नसतो, महाराज त्याच्याकडून करवून घेत असतात, कारण तो तेवढा भाग्यवान व पुण्यवान देखील असतो. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण करा. अरे आपल्या जवळपासच्या केंद्रात तुम्ही गेला ना, फक्त स्त्रिया, फक्त पुरुष नाही, लहान मुलं लहान मुली देखील पारायणाला बसलेले असतात. सगळ्या नियमांचं पालन करत करत आपल्यावरतीच त्या नियमांचं दडपण येत असतं की मी कशा पद्धतीने गुरुचरित्राचं पारायण करू, मला नियमांचं पालन करणं होईल का, माझ्याकडून हे होईल का, माझ्याकडून ते होईल का, माझ्याकडून काही चूक होणार नाही ना, याच्या नियमांच्या दडपणाखालीच आपण भीतीपोटीच गुरुचरित्राचं पारायण करायला घेत नाही.
अशा देखील भरपूर आपले सेवेकरी आहेत, आपले ताई आहेत, दादा आहेत. त्यामुळे तुम्ही तुमच्या जवळपासच्या केंद्रात किंवा मठात जाऊन बघा, तिथे लहान मुली लहान मुलं देखील आहेत, ते देखील पारायण करतात, ते देखील नियमांच्या नियमांमध्ये बांधून स्वतःला बांधून घेतात व त्या नियमांमध्ये बसून ते पारायण करत असतात. का करत असतात एवढ्या लहान वयामध्ये पारायण? कारण त्याची गोडी, त्याची आवड त्यांना निर्माण झालेली असते. सात दिवस नियमांचं पालन म्हणजे काय, सगळं तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन असेल, मांसाहाराचं पालन असेल, त्याच पद्धतीने तुम्हाला जेवणासंबंधी जेवणासंबंधी काही नियम आहेत, हे जे मोजकेच खायचं आहे, पण त्याच्यात देखील भरपूर पदार्थ आहे, काय खायचं काय नाही. फक्त वांग गवार वगैरे तुम्हाला सोडायचं आहे, बाहेरचे बेकरी पदार्थ तुम्हाला सोडायचे आहेत. म्हणजे थोड्या गोष्टींचा आपल्याला सॅक्रिफाईस करायचं आहे फक्त सात दिवसासाठी. मांसाहार सात दिवसासाठी टाळायचा आहे. अरे नाही खाल्लं तर काय नाही होत आपल्याला, काय होणार आहे का, आजारी पडणार आहे का आपण नाही खाल्लं तर? काय सुद्धा होत नाही. त्यामुळे तुम्ही सात दिवस आवर्जून पाळायचं आहे. आपण आपल्या स्वतःसाठी, आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी तुम्ही एकदा गुरुचरित्र पारायण करून बघा. तुम्हाला नाही मनशांती मिळाली तर बघा, आपल्या एखाद्या मनातील इच्छा असेल, एखादी मनोकामनीत इच्छा असेल, ती तुम्हाला पूर्ण करून घ्यायची असेल तर नक्कीच गुरुचरित्राचं पारायण करा. पहिल्या दिवशी संकल्प घ्यायचा आहे, तुमची जी काही इच्छा आहे तुम्हाला बोलून दाखवायची आहे महाराजांना, आणि मग गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. भरपूर अशा देखील लोक आहेत की अं भीतात, खूप नियमांना भीतात. जसं की तुम्हाला सांगितलं आमच्याकडून होणार नाही, खूप कडक असतं ते, आपल्याकडून जाय झालं तर आपल्याला खूप त्रास होईल याचा एखाद्याने सांगितलेलं असतं. असे देखील सेवेकरी आहेत दुसऱ्यांना भीती घालतात, पण असं कधीच करू नका. उलट दुसऱ्या सेवेकरीच्या मनातली भीती काढण्याचं काम तुमचं आहे आणि ते महाराजांनी तुम्हाला दिलेलं आहे. उलट तुम्ही स्वतः पारायण केलं आहात ना, मग त्यांना घाबरवायचं नाही, त्यांना उलट अजून थोडंसं बळ द्यायचं की बाबा नो त्रास होतो पण महाराज आपल्या पाठीवरून मायेसारखा हात फिरवतात व आपल्याला त्या त्रासातून मुक्तता देतात. पण गुरुचरित्राचं पारायण हे खूप सोपं आहे करायला गेलं तर, खूप सोपं आहे आणि मांडलं तर तितकंच अवघड आहे. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र का म्हटलं गेलेलं आहे, का म्हटलं गेलेलं? आपल्या मनाचे शुद्धीकरणच तिथं सुरू होते, तिथूनच सुरू होते. अडथळे अडचणी भरपूर येतात, त्याच्यात गुरुचरित्र पारायण काळात परीक्षा घेतात, कसं घेतात, काय घेतात, कोणत्या परीक्षा घेतात, घेतल्या तर काय करायचं, हे सगळं आपण वेगळं पाहू. पण गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल, तुमच्या मनात जरी असं आला आला असेल तर तुम्ही नक्कीच करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण करण्या अगोदर आदल्या दिवशी तुम्हाला तुमच्या जवळपास समक्ष चार कुत्रे म्हणजे चार कुत्रे व एक गाय यांना भाकरी किंवा एखादी पोळी त्यांना खायला घालायची आहे. चार कुत्रे व एक गाय आवर्जून घालायचं आणि हे गुरुचरित्र पारायण करणाऱ्यांनी करायचंच आहे. आदल्या दिवशी करा, सकाळी त्या दिवशी जमणार नाही, त्यामुळे गुरुचरित्र पारायण एक वीस ला आहे तर एकोणवीस तारखेला तुम्हाला चार कुत्रे व एका गायला एक पोळी किंवा भाकरी खायला घालायची आहे. छोट्या छोट्या पुरी जशा करतो आपण, चाणके करतो, तशा पद्धतीने त्यांना करायचं आणि त्यांना ते द्यायचं आहे. नंतर आदल्या दिवशीच आपल्याला मठात केंद्रात आवर्जून जायचं आहे. काय आमच्या जवळ मठ नाहीये, केंद्र नाहीये, वेळात वेळ काढून जायचं आहे. आणि जाताना नारळ, खडी साखर व एक गुलाबाचं फुल या तीन गोष्टी आपल्याला जाताना घेऊन जायच्या आहेत. महाराजांच्या चरणाशी ठेवताना ते आपल्या हातामध्ये धरायचे आहेत आणि महाराजांना सांगायचं आहे की महाराज, तुमच्या आशीर्वादाने गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरात करण्याचं योजलं आहे व ते निर्विघ्नपणे कोणत्याही अडचणी न येता संपूर्ण तुम्ही स्वतः माझ्याकडून पूर्ण करून घ्या. मी स्वतः पूर्ण करणारा गुरुचरित्र पारायण मी कोणीच नाहीये, तुम्ही स्वतः माझ्याकडून ते पूर्ण करून घ्या व गुरुचरित्र पारायणाला हजर राहा. असं आमंत्रण निमंत्रण महाराजांना देऊन यायचं आहे मठातून केंद्रातून जाता जाऊन. त्याच पद्धतीने आपल्या कुलदेवीला, आपल्या ग्रामदेवतेला, आपल्या वास्तुदेवतेला सगळ्यांना आमंत्रण द्यायचं, सगळ्यांच्या आशीर्वादाने आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. त्यामुळे बघा, ज्या दिवशी गुरुचरित्राचं पारायण करणार आहात त्या दिवशी मठात केंद्रात तुम्हाला जाऊन यायचं आहे. तिथे तुम्हाला महाराजांना आमंत्रण द्यायचं आहे, दत्त महाराजांना आमंत्रण द्यायचं आहे, घरात यायचं आहे. घरी आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुचुरभूत होऊन मग तुम्हाला सुरुवात करायची आहे. तुम्हाला बघा सात दिवस तुम्हाला जसं की ते नियम सांगितले त्या नियमांमध्ये बसूनच करायचं आहे पारायण. त्याच पद्धतीने तुम्हाला आसन लागणार आहे. आसन एकच आसन ठेवायचं आहे, सात दिवस एकच आसन ठेवायचं नाही. आज वेगळं घेतलं, उद्या दुसरंच काहीतरी घेतले, तिसऱ्या दिवशी तिसरंच काहीतरी घेतले, असं करायचं नाही. स्वतःसाठी आसन सात दिवस एकच वापरायचं आहे, एवढं लक्षात घ्या. सात दिवस आसन तेच वापरायचं आहे. सात दिवस महाराजांना देखील आपल्या शेजारी एक आसन ठेवायचं आहे. दत्त महाराज, स्वामी महाराज आपल्या सोबत त्या पारायणाला तिथे साक्षात हजर असतात, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या शेजारी एक आसन आपल्या महाराजांसाठी, दत्त महाराजांसाठी आपल्याला ठेवायचं आहे. आपण स्वतः एक आसन घेऊन बसतो, पण शेजारी अजून एक आसन आपल्याला ठेवायचं आहे. आपण जो अखंड दिवा लावणार आहोत, जो जी आपण पूजा मांडणी करणार आहोत, त्या पूजा मांडणीमधला जो अखंड दिवा आहे तो सात दिवस तसाच तेवत राहावा याची अखंड दिवा काळजी घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस आपण काजळी वगैरे काढतो त्यावेळेस दिवा मालवतो, घाबरायचं नाही, मनात कोणती शंका येऊ द्यायचं नाही की माझं काय चुकलं की काय काय, कारण आपलं मन हे शंकेचं घर आहे. त्यावेळेस तुम्ही नक्कीच महाराजांची क्षमा मागायची, काय चुकलं असेल तर क्षमा मागायची आणि दिवा प्रज्वलित लगेच करायचा. नाहीतर माझ्याकडून काय चुकलं म्हणून आपण दिवसभर विचार करतो आणि ते आपल्या पारायणामध्ये काहीच लक्ष नसतं, मग असं देखील करू द्यायचं नाही. ज्यावेळेस आपण पारायण करतो त्यावेळेस त्रास म्हणजे बघा, आपल्या घरा मनामध्ये खूप घाणेरडे अश्लील असे विचार येऊ लागतात, उगाचच येतात, म्हणजे आपल्या मनामनी नाही ध्यानी नाही, पण ते विचार येतात. का? आपल्याला घरामध्ये ज्या वाईट शक्ती असतात त्या पारायण करू देत नसतात. आपल्या मनामध्ये विचार येतील, याने असं केलं, त्याने तसं केलं किंवा अश्लील विचार येतील, त्या विचारांना थारा द्यायचा नाही. पारायणाच्या वेळेत आपण ते पारायण कशा पद्धतीने कंप्लीट करू, ज्यावेळेस असे विचार येतील दोन मिनिटं दोन मिनिटं फक्त महाराजांचा फोटो किंवा चेहरा महाराजांचा डोळ्यासमोर आणायचा, डोळे बंद करून, आणि नंतर पुन्हा सुरुवात करायची आहे पारायणाला.
बघा, पारायणाच्या वेळेमध्ये आपण नक्कीच या गोष्टींचं सगळ्या पालन करायचं आहे, त्यावेळेसच आपल्याला त्या पारायणाचं फळ मिळेल. आणि जो व्यक्ती पूर्ण अंतःकरणापासून सगळ्या नियमांमध्ये बसून हे पारायण करतो त्याला कधीच कशाचीच कमी पडत नाही. त्यामुळे या गोष्टींचं पालन करायला अजिबात विसरायचं नाहीये. गुरुचरित्राचं पारायण ज्या दिवशी करणार असाल त्या दिवशी आदल्या दिवशी जसं की सांगितलं आपल्या जवळपासच्या मठात केंद्रात जायचं आहे, चार कुत्रे एक गायला तुम्हाला पोळी खाऊ घालायचं आहे. पूजा मांडणी करताना तुम्हाला एक चौरंग घ्यायचा आहे, तुम्हाला पूर्वेला किंवा उत्तर दिशेला तुमचं तोंड होईल अशा पद्धतीने तुम्हाला पारायणाला बसायचं आहे. तुमचे एकतर पूर्वेला तोंड होईल किंवा एकतर उत्तर दिशेला तोंड होईल. आता भरपूर असे देखील प्रश्न करतात की ताई उत्तर दिशेला तोंड केलं तर आपली पूजा मांडणीचं तोंड दक्षिण दिशेला होतं. आपलं तोंड उत्तर दिशेला झालं पाहिजे एवढी एक काळजी घ्यायची घ्यायची आहे तुम्हाला. पूजा मांडणी करायची उत्तर दिशेलाच आपली पूजा मांडणी असते. तुमचं म्हणणं बरोबर आहे, फोटोचं तोंड दक्षिण दिशेला होतं पण त्याचा त्याला काही होत नाही, तुमचं तोंड उत्तर दिशेला झालं पाहिजे एवढी काळजी घ्यायची आहे किंवा पूर्वेला, हे तुम्हाला एक पाळायचं आहे. चौरंगावरती पिवळं वस्त्र अंथरायचं आहे, नसेल तर नवीन आणा, नाही तर कुठलं तर काढलंय आपण फाटलेलं आहे तुटलेलं आहे तसंच घडी घालून ठेवलं असं नाही. नवीन वस्त्र आणा किंवा घरामध्ये एखादा पिवळा ब्लाऊज पीस वगैरे असेल तर तो जरी पाटावरती टाकला तरी देखील चालणार आहे. आपल्या घरामध्ये आपण जर पारायण करणार असाल तर आपल्या घरामध्ये दत्त महाराजांची स्वामी महाराजांची मूर्ती फोटो असणं आवश्यक आहे. मठामध्ये करणार असाल तर मठामध्ये बघा आपल्याला अनंत पटीचं फळ मिळत असतं. आपण ज्यावेळेस घरामध्ये फळ आपलं आपण ज्यावेळेस घरामध्ये पारायण करतो त्यावेळेस आपल्याला दहा पटीनं फळ मिळतं. पण ज्यावेळेस आपण आपल्या गुरुच्या स्थानी मठामध्ये आपल्या गुरुच्या स्थानी ज्यावेळेस पारायण करत असतो त्यावेळेस आपल्याला शंभर पटी म्हणजे अनंत पटीनं ज्याचा अंत नाहीये एवढं फळ आपल्याला मिळत असतं. जर शक्य असेल थोडं त्रास होईल, थोडी धावपळ होईल, जीवाची घालमेल होईल की जाणं येणं, घरातलं बघणं, मठात जाणं येणं, थोडासा त्रास होईल सात दिवस, पण जर शक्य होत असेल तर नक्कीच मठामध्ये जाऊन करा अशी माझी नम्रतेची विनंती आहे. नसेल शक्य तर तुम्ही घरामध्ये करा. आपल्या घरामध्ये सात दिवस तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे एवढं लक्षात घ्या. कारण घरामध्ये बाहेरून जर तुम्ही जाऊन आला तर घरामध्ये आल्यानंतर आंघोळ करायची आहे. जर तुम्ही दिवसभरात सकाळी पारायण केलेले आहे, नंतर बाहेर जाऊन आला, नंतर घरामध्ये संध्याकाळी नैवेद्य दाखवायच्या आधी आंघोळ करून घ्या किंवा घरामध्ये स्वच्छ हातपाय तरी धुवून घ्या आणि घरामध्ये गोमूत्र शिंपडत राहा व नंतर नैवेद्य दाखवायचा आहे. कारण गुरुचरित्राच्या पारायणाला खूप जपावं लागतं, खूप जपावं लागतं, त्यामुळे घरामध्ये शिवता शिवत होणार नाही वगैरे याची काळजी घ्यायची आहे. आता भरपूर महिला ताई असं देखील आहेत बघा. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, जर तुमची तारीख वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल मध्ये पिरियडची तारीख असेल मासिक धर्माची तर तुम्ही पारायणाला बसू नका. तुमच्या घरामध्ये असं आहे की एखादी बाळंतीण बाई आहे व तिला कधीही तिची डिलिव्हरी होऊ शकते असं वाट माहित आहे तुम्हाला, तरी देखील तुम्हाला पारायण करायचं आहे तरी देखील करू नका, कारण विटाळ पडतो आपल्याला. त्याच पद्धतीने बघा जर सुतक असेल सुतक असेल व पारायण करायचं आहे तर तुम्हाला वाटत असेल की आता माती झाल्यानंतर केलं चालेल, पण तुम्हाला ती तुमची भावकी वगैरे पडत असेल किंवा खूप जवळचं असेल तर तुम्ही पारायणाला बसू नका. किंवा तुमच्या पारायणाच्या दरम्यान तुम्हाला सुतक पडलं, म्हणजे तुम्ही पारायण करायला बसला आहात आणि तुम्हाला सुतक पडलं तर पारायण अर्धवट ठेवायचं नसतं, पारायण कंप्लीट करावंच लागतं सेवेकरांनो. कारण काय होतं माहितीये का, आपलं स्वामीच्या सारामृतासारखं नाही आहे हे. गुरुचरित्राचं पारायण हे अर्धवट ठेवून चालत नाही. त्यामुळे आपल्या जवळपासच्या शेजाऱ्यांकडून किंवा आपल्या जवळपासच्या इतर नातेवाईकांकडून ज्यांना ते सुतक लागू होत नाही अशा लोकांकडून तुम्हाला ते पारायण कंप्लीट करून घ्यावं लागतं. जबरदस्ती नाही आहे इथे, पण तुम्हाला त्यांना व्यवस्थित समजावून सांगावं लागतं व त्यांनी देखील तयार होऊन हे पारायण कंप्लीट करून घ्यायचं आहे. किंवा म्हणून म्हणते मासिक धर्म वगैरे असेल त्या टायमिंग मध्ये तर तुम्ही खरंच पारायण करू नका. ताई आमची अठ्ठावीस एकोणतीस तारीख आहे मग आम्ही पारायण करणार. बघा अडचणी यायच्या म्हटल्या की कशाही येतात. तुमची अठ्ठावीस जरी तारीख असेल तर तुमची पंचवीस सव्वीस पर्यंत जर आली तर मग तुम्ही परत काय करणार, दोन दिवसासाठी तुम्हाला परत कोणाच्या तर मागे लागावं लागणार. कारण गुरुचरित्राचं पारायण करताना जसं की मी तुम्हाला सांगते अडचणी येतात, संकट येतात, पण हार न मानता जिद्द न सोडता आपल्याला पारायण करायचं असतं. त्यामुळे तारखा वगैरे व्यवस्थित बघा. घरातलं खूप जवळचं लग्न आहे, आम्हाला जावं लागणार आहे, वेश ओलांडायची नसते तर तुम्ही खरंच पारायण मग करू नका. आणि नियमांचं पालन करायचं असेल तरच पारायण करा असं देखील मी तुम्हाला सांगेन. आता गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं, कोणी करायचं, पारायण हे कोणीही करू शकतं, लहान मुलापासून म्हणजे लहान मुलं मुली देखील पारायणाला बसलेले असतात. तर सगळे विधवा, आम्ही विधवा आहोत हे करू का ते विधवा आहोत आम्ही कसं करू, काही देखील नाही, मनात कोणती शंका आणायची नाही. तुम्हाला म्हटलं ना सगळी सगळी लोक पारायण करू शकतात, असं नाहीये की कोण करायचं कोणी नाही. परत गुरुचरित्राचं पारायण महिलांनी वाचायचं का, मोस्ट रिक्वेस्टेड आपला क्वेश्चन असतो. बघा जे गुरुचरित्र आपण मोठवाला आहे ज्याच्यात वेदांचा अक्षर उच्चार आलेला आहे, म्हणजे त्याच्या त्या उच्चारामुळे जर गर्भवती स्त्री जरी पारायण करत असेल तर त्यामुळे गर्भपात होण्याची शक्यता असते. पण आपल्या दिंडोरी प्रणीतचं जे मराठी मराठीमध्ये आपलं जे दिंडोरी प्रणीतचं गुरुचरित्राचा ग्रंथ आहे, आता माझा आहे पण मी आता हात लावू शकत नाहीये म्हणून मी लावत नाहीये. गुरुचरित्राचा ग्रंथ हा अत्यंत पवित्र ग्रंथ आहे. बघा हा ग्रंथ जो दिंडोरी प्रणीतचा आहे मराठीमधून, तो स्त्रियांनी वाचला तर चालतो, प्रेग्नेंट महिलांनी जरी गुरुचरित्राचं पारायण केलं तरी देखील चालतं. आपल्या अं गुरुचरित्राचं पारायण होईपर्यंत चटईवर, गुरुचरित्राचं पारायण होईपर्यंत चटईवर खाली झोपायचं आहे, गादीवर खुर्चीवर बसायचं नाही. ताई आम्हाला गुडघ्याचा त्रास आहे किंवा प्रेग्नेंट महिला असतील, बघा खाली सतरंजीवर सतरंजी अशी टाकून तुम्ही थोडंसं मऊ होईल अशा पद्धतीने करायचं. गादी खाली नाही टाकायची, गादीवर झोपायचंच नाहीये.
त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित तुमची सोय करून तुम्ही व्यवस्थित झोपायचं आहे आणि शक्यतो डाव्या कुशीवर झोपायचं आहे. असं म्हटलं जातं की डाव्या कुशीवर झोपल्यामुळे आपल्याला स्वप्नामध्ये साक्षात दत्त महाराज दर्शन देतात. बघा, भरपूर महिलांचे, भरपूर ताईदादांचे, लहान लहान मुलांचे देखील असे खूप साक्षात्कार आहेत. साक्षात दत्त महाराज त्यांना दर्शन देतात. डाव्या कुशीवर झोपत जा तुम्ही. आणि डाव्या कुशीवर झोपल्यामुळे आपल्याला आपण गुरुचरित्राचं पारायण शुद्ध अंतःकरणापासून जर करत असतो, साक्षात दत्त महाराज त्यांना स्वप्नामध्ये दर्शन देत असतात किंवा कोणते तरी संकेत देतात. त्यामुळे प्रत्येकाने गुरुचरित्राचं पारायण आपल्याला डाव्या कुशीवर झोपण्याची सवय जर नसली तर आपल्याला डाव्या कुशीवर झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता झोपेत आपण इकडे तिकडे होतो, पण डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. त्याच पद्धतीने बघा, आपल्याला संध्याकाळी झोपण्या अगोदर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण आवर्जून करायचं आहे. बघा, बिचाऱ्या ज्या केंद्रातल्या मावशी असतात त्या काय करतात, त्या म्हणतात की गुरुचरित्राचा ग्रंथ तुम्ही घेत आहात तर गुरुचरित्राच्या ग्रंथासोबत तुम्ही विष्णू सहस्त्रनामाची पोथी पण घ्या. तर आपल्या भरपूर काही काही सेवेकरी अशा असतात की नाही हे विकायचं आहे म्हणून आपल्याला देता येतं, असं नाही करायचं. विष्णू सहस्त्रनामाची पोथी का देतात त्या? कारण आपल्या आपण माणूस आहोत, संसारिक माणूस आहोत, किती जरी प्रयत्न केला तर कळत न कळत आपल्याकडून चुका होत असतात. त्या चुका टाळण्यासाठी म्हणजे आपल्याकडून कोणतंही पाप घडू नये, म्हणजे अपशब्द कोणासोबत बघा किती जरी विचार केला तरी एखाद्या विषयी आपल्या मनामध्ये वाईट खुन्नस असते किंवा वाईट विचार येतात. त्या चुका आपल्या झालेल्या असतात कळत किंवा न कळत. त्या चुका आपल्याला भरून काढण्यासाठी आपल्याला संध्याकाळी झोपण्या अगोदर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. आता हे श्रवण केलं तर चालेल का नाही, तुम्हाला पठणच करायचे आहे. पठण करायचे आहे आणि मगच तुम्हाला झोपायचं आहे. कारण बघा, विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्यामुळे जेवढ्या काही चुका आपल्यातून घडलेल्या असतात त्या सगळ्या पुसल्या जातात. त्यामुळे नक्कीच विष्णू सहस्त्रनामाचे पठण जे लोक गुरुचरित्राचं पारायण करणार आहात त्यांनी सगळ्यांनी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायला अजिबात विसरायचं नाहीये. आता जेवणासंबंधीचे नियम काय आहे, जेवायचं काय, काय खायचं काय नाही खायचं हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. कारण एका व्हिडिओमध्ये सांगितले की खूप व्हिडिओ मोठा होऊन जातो व सगळा व्हिडिओ कोणी बघत पण नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.